तुम्ही हजरच येवा. नाही नाही, तुम्ही हजरच आहे आमच्या अगोदर.
काय साहेब आता.
एसटी चालू करा आणि रस्त्यातून लवकर बाहेर काढा अशी विनंती, बाकी काही विषय नाही.
हम्म.
ती मशिनरी आहे, ते काही सांगून बंद पडत नाही.
हो हो, बरोबर आहे.
जुन्या गाड्या आहेत, प्रॉब्लेम येऊ शकतो. तुमचं खरं आहे,
याची गाडी संगमनेरची गाडी.
तुमचं खरं पण एखादं एमर्जन्सी पथक पाहिजे हो.
हम्म.
एमर्जन्सी
8:30ला 5 ते 1:30 आणि सकाळी 8:30 ते 5.
नाही नाही, एखादं तातडीचं पथक पाहिजे.
आवश्यकता असली तर ते फोन करून बोलून घेतात.
हे सकाळी 6 वाजता सांगायला गेले ते, त्यांनी 6 वाजता सांगितलंय. ठीक आहे, पण उद्या समजा काही कमी जास्त झालं, काळजी घेतली पाहिजे ना.
गाडी बरं का ये येरच पकडला होता ना त्याने.
हा, एरच पकड, मी तेच बोललो ना आता.
संगमनेरपर्यंत साहेब काळजी करा बा एवढी. संगमनेरपर्यंत घ्या, एकदा सोडून देऊ तिला मस्त.
बसलं जाईल संगमनेर गाठायला.
हं?
नारायणगाव आगाराचे कर्मचारी या ठिकाणी आल्यानंतर बस चालू करण्याचा प्रयत्न सुरू झालेला आहे. रस्त्यात असलेली बस बहुधा 4-5 मिनिटांमध्ये सुरू होईल. कर्मचारी बांधवांना धन्यवाद. नारायणगावचे डेपो मॅनेजर वसंत आरगडे साहेब, तुम्हालाही धन्यवाद. परंतु 6 वाजता बस या ठिकाणी बंद पडते आणि 8:30ला आपली लोक येत आहेत, हे दुर्दैव आहे. भविष्य काळामध्ये आपण स्वतंत्र पथक भविष्य काळामध्ये आपण स्वतंत्र पथक अशा गाड्या रस्त्यात जर बंद पडल्या तर त्या चालू करण्यासाठी उपलब्ध करून द्याल अशी अपेक्षा आहे. या बसमधल्या असलेल्या प्रवाशांची कशा प्रकारे गैरसोय झाली असेल हे वेगळं सांगण्याची गरज नाही. एसटी सुरू झालेली आहे. कर्मचारी बांधवांना धन्यवाद.
आपण आता दगड काढायचे. 2-2 मिनिटं उठे काढतो.
ड्रायव्हर कोण आहे? गाडी मोटरसायकल आणशील का? हा?
धन्यवाद. आता तुमची ST बस सुरू झाली आहे. नारायणगावच्या डेपोच्या कर्मचाऱ्यांनी केलेल्या मदतीबद्दल तुमच्या काय भावना?
भावना काय नाही साहेब, व्यवस्थित चालू केले.
त्यांचे आभार तर म्हणा, उशिरा का होईना पण आले बाबा, मदत केली, धन्यवाद.
आभार. आल्याबद्दल धन्यवाद. चालू केल्याबद्दल, चालू केल्याबद्दल.
चला, thank you. तुमची ST सुरू झाली, रस्त्यातून बाहेर आली, तुमचा प्रवास सुखाचा हो.
हो. हो.